नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर अमेरिकेमध्ये <laughs> काय असतं माहिती आहे की तुम्हाला? <laughs> मला आता हसायला येतं, ॲक्च्युली रडायला पाहिजे. <laughs> तर या ठिकाणी हा आमचा फ्रिज आहे आणि हा बंद पडलाय. तर या ठिकाणी हा आमचा फ्रिज आहे, रेफ्रिजरेटर. किती मोठा आहे पाहायला, हे बघा. थांबा, मी तुम्हाला मोजून दाखवते. ओके, मी आता या ठिकाणी टेप घेऊन आलेले आहे, मेजरमेंट टेप. तर आमचा हा 31 किंवा 32 क्युबिकचा आहे आणि हल्ली येत नाहीत मोठे. आणि या ठिकाणी ही 10 इयर्सची वॉरंटी होती याला, रेफ्रिजरेटरला. चला, या ठिकाणी मी हा टेप घेऊन आलेले आहे. आपण आता मेजरमेंट करूया. ओके, तर या ठिकाणी आपण हे अटकवूया. अडकतील का हे? हे असं होतं. तर आपण हे खाली ठेवूया. तर 1 इंच कमी आहे, तर 6 फूटचं हे रेफ्रिजरेटर आहे, हो ना. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते या ठिकाणी. हे बघा, तर आपलं 71 आलेलं आहे आणि इथे फक्त 1 इंच कमी आहे. 6 फूटचं हे हाईटचं आहे. चला, तर पाहिलं, मी आता तुम्हाला मोजून दाखवलं. 6 फूटचं हे रेफ्रिजरेटर आहे आणि हे आता चालत नाही आहे. तर हे अचानक रात्रीतून बंद पडलं आणि दुसऱ्या दिवशी बोलवलं एका माणसाला, तर त्याने सांगितलं की कॉम्प्रेसर गेलेला आहे आणि अजून नुसतंच कॉम्प्रेसर पण नसेल, अजून बऱ्याच गोष्टी येऊ शकतात. तर $1000 किंवा $1,500 पेक्षा जास्त येऊ शकतो. तर त्यापेक्षा तुम्ही नवीन फ्रिज घ्या म्हणे, रिपेअरिंग करण्यात अर्थ नाही. आणि या ठिकाणी 10 वर्ष, हे बघा या ठिकाणी लिहिलेलं आहे कॉम्प्रेसर वॉरंटी 10 वर्षाची. तर तुम्हाला मी जवळून दाखवते.
तर हे बघा, या ठिकाणी लिहिलेलं आहे कॉम्प्रेसरची वॉरंटी 10 वर्षाची. आणि हा LGचा फ्रिज आहे. तर एक माणूस आला होता, त्याने हे चेक करण्याचे $80 घेऊन गेला तो. <laughs> काय प्रॉब्लेम आहे ते सांगण्याचे. आणि मग त्याने सांगितलं खर्च खूप आहे, तुम्ही नवीन घ्या. आणि जरी आपण कॉम्प्रेसर बसवून घेतला तर त्याची काही 10 वर्षाची वॉरंटी नसणार. आणि कॉम्प्रेसर बसवला आणि बाकीचा पण प्रॉब्लेम जो असेल तो पण आपण सॉल्व्ह केला तर कॉम्प्रेसरची वॉरंटी परत 10 वर्षाची नसते. मग काय परत तुम्ही 1-1.5 हजार घालवणार का? नाही. तर इथे खराब झाला फ्रिज की तो कुठे टाकतात? दुरुस्त नाही करत, तो कचऱ्यात जातो. तर या ठिकाणी आता तुम्ही पाहिली 10 वर्षाची वॉरंटी आहे कॉम्प्रेसरची. तर आमच्या फ्रीजला 10 वर्ष आणि 2-3 महिने जास्त झालेत. या ठिकाणी अमेरिकेमध्ये दुधाच्या याच्यावरती कॅनवरती पण लिहिलेलं असतं एक्सपायरी डेट, बरोबर त्या दिवशी ते दूध खराब होतं. आणि हेवी क्रीम किंवा व्हिपिंग क्रीम त्यावरती पण एक्सपायरी डेट लिहिलेले असतात, ते त्या दिवशी बरोबर ते खराब होतं. म्हणजे जे खाण्याचे प्रॉडक्ट आहे ते त्या दिवशी एक्सपायरी डेट असते त्या दिवशी खराब होतात. तसंच हे जे आहेत मशिनरी, वॉशिंग मशीन झालं किंवा तुमचं डिशवॉशर झालं, मायक्रोओव्हन झालं किंवा ओव्हन झालं, त्यांच्या ज्या वॉरंटी असतात लिहिलेल्या, त्यांनी दिलेल्या, तोपर्यंत ते चालतं. पाहिजे तर एखादा महिना जास्त चालतं, पण ते बरोबर त्याच वेळेस खराब होतं. म्हणजे इतकं हे अमेरिकेत परफेक्ट त्यांनी कॅल्क्युलेशन केलेलं असतं, अगदी परफेक्ट त्यांचं हे असतं, बरोबर तेव्हा ते खराब होतं म्हणजे खराब होतंच. याचा व्हिडिओ बनवून टाकू, बऱ्याच दिवसापासूनची माझी इच्छा होती आणि शेवटी ते बंद पडलं आणि आता ते जाईल घरातून, उचलून नेतील ते. म्हटलं ते आधी आता आपण <laughs> इथे वस्तू दुरुस्त करतच नाहीत कोणी, सगळे नवीनच घेतात, कारण ते परवडतच नाही. कारण तुमचं नवीन रेफ्रिजरेटर त्या प्राईसमध्ये येतं. चला, माझी जी इच्छा होती ती आज तरी आपण फ्रिज घरातून जाण्याआधी पूर्ण करूया. <laughs> तर म्हटलं चला आज तरी ब्लॉग बनवून टाकूया. तर इतकं मोठं फ्रिज आणि इतकं म्हणजे मी खूप रेफ्रिजरेटर आम्ही म्हणजे नवीन घर आमचं हे आणि फर्निचर आम्ही मस्त छान छान बऱ्याच ठिकाणी फिरून विकत घेतलेलं. तर हे रेफ्रिजरेटरसुद्धा म्हणजे शोधून आणि खूप छान असा हा. तर याची प्राईस $3499. तर याची प्राईस किती? डॉलर 3499 आणि त्यावरती टॅक्स. तर एवढं हे महाग फ्रिज आणि मला मोठंच हवं होतं. तर बहुतेकांकडे, माझ्या मैत्रिणींकडे तर दोन दोन फ्रिज आहेत एवढे मोठे, म्हणजे एक घरामध्ये आणि कार पार्किंग करतो की नाही आपण, गराज म्हटलं जातं, तर दोन कार पार्किंगचं तुम्हाला दिलेली असते स्पेस, घराच्या आतमध्येच असतं ते पॅक. तर ते गराजमध्ये एक रेफ्रिजरेटर ठेवलेला असतो बऱ्याच जणांचं. चला चला आपण आता बघूया फ्रिज. तर हा खूपच मोठा आहे, तर आपण आता ओपन करूया. हे बघा, तर यातले जे भांडे आहेत, ड्रॉवर वगैरे सगळे, आणि साईडचे सुद्धा या ठिकाणी साईडला सुद्धा कप्पे आहेत, ते सुद्धा मी काढून घेतलेत. तर नवरा म्हणतो आणि मुलं म्हणतात आता ते जाणारच आहे, त्याला काय एवढं स्वच्छ धुत बसायचं आणि क्लीन करत बसायचं. म्हटलं नाही, जाणार आहे तरी त्याला अगदी चकाचक करून मी पाठवणार आहे, म्हणजे फ्रीजसुद्धा खुश होईल, हो की नाही. मालकींनी मला स्वच्छ करून पाठवले, जरी ते कचऱ्यात टाकणार असतील पण आपलं काम आहे. म्हणजे नेहमी माझं स्वच्छच असतं, पण तरी पण म्हटलं सगळं सामान काढून आणि स्वच्छ धुवून आणि मग लावूया. तर मी आता हे काढून घेतलेलं आहे आणि मी आता तुम्हाला दाखवते एक गंमत. तर हा माझा स्टेप स्टूल आहे, त्यावरती मी उभी राहते आता. <laughs> चला, स्टेप स्टूल घेतलेला आहे, यावरती आपण उभं राहू आणि मी तुम्हाला दाखवते किती मोठं आहे माझं फ्रिज बघा. तर हे बघा, मी आता यावरती चढून आणि मस्तपैकी बसणार आहे. हे बघा, दिसली? हे बघा, मस्त आरामशीर बसू शकते मी. इतकं मोठं आहे की नाही, पाहिलं? हाय, कसे आहेत तुम्ही सगळे? <laughs> तर एवढा मोठा फ्रिज आहे माझा.
आरामशीर बसू शकतो आपण असं मस्तपैकी. जसं ट्रेनमध्ये कंपार्टमेंट असतात की नाही, वरचा जो कंपार्टमेंट असतो तिथे पण असं आपल्याला बसावं लागतं, डोक्याला थोडं टेकतं, तशा टाईपमध्ये हा बेड झालेला आहे आणि बसलेली आहे अशी छान. हे बघा, एवढं मोठं आहे हे, दिसलं? या ठिकाणी साईडला लाईट आहेत. हे बघा, एवढं मोठं फ्रिज आहे माझं, पाहिलं? मला खूप वाईट वाटलं खरं जेव्हा ते बंद पडलं. आणि मी अजून सुद्धा म्हणते बघ ना, दुरुस्त कर ना, तर नवरा म्हणतो दुरुस्त होत नाही ना. पण अजून सुद्धा इच्छा नाही होते हा फ्रिज टाकून द्यायची, खूप वाईट वाटतंय. चला, तर एवढं मोठं आहे हे, पाहिलं तर मी सुद्धा बसू शकते यात. चला तर आपण आता उतरूया. सगळी भांडी धुतलीत, आपण ती घेऊन येऊ आणि हे सुद्धा पुसून घेऊया. तर हे मी पुसलंय, परत आता मी बसले ना परत पुसून घेऊ. तर हे बघा, या ठिकाणी मी हे धुवून वाळत घातले आणि आतमध्ये नेऊन ठेवले वाळल्यानंतर हे आपण घेऊन जाऊया. वाळले ते ते छान ड्राय झाले, इतकं कडक ऊन आहे, एवढं कडक ऊन आहे तर बाहेर कसं क्लीन करतात. चला, दोन दोनच घेऊन जाऊ शकतो आपण. आणि खूप मोठं फ्रिज आहे, त्यामुळे भरपूर पार्ट आहेत त्याला. ह्या ग्लास आहेत आणि असे अजून आहेत, ते मी आधीच नेऊन ठेवले. तर असे अजून आहेत, ते मी आतमध्ये नेऊन ठेवले ऑलरेडी. या ठिकाणी माझ्याकडे हे स्क्रॉच ब्राईट आहे, मी खास फ्रिज आतून पुसण्यासाठी हे केलेलं आहे. तर हे खास फ्रिज आतून पुसण्यासाठी हे केलेलं आहे सेपरेट. तर आपण जे गॅस ओटं वगैरे पुसतो ते सेम कापड फ्रीजच्या आतमध्ये वापरायचं नाही. तर फ्रीजमध्ये क्लिनिंग करण्यासाठी सेपरेट एक कापड ठेवायचं आहे आणि त्याच कापडाने बाहेरचं सुद्धा पुसायचं नाही.
सेम कापड बाहेरचं पुसायला वापरायचं नाही, कारण आपण आतमध्ये फूड ठेवत असतो आणि बाहेर वगैरे धूळ असते, तर जंतू म्हणजे बॅक्टेरिया वगैरे त्याच्यामध्ये जाऊ शकतं फूडमध्ये, आपल्याला दिसत नाही बरोबर, जर्म्स वगैरे बॅक्टेरिया. तर सेम कापड वापरायचं नाही, तर तुमचं फूड जे ठेवलेलं असतं त्यावरती त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे बाहेरचं फ्रिज पुसण्यासाठी वेगळं कापड ठेवायचं आहे आणि आतमध्ये पुसण्यासाठी वेगळं कापड ठेवायचं आहे. आणि हे स्क्रॉच बाईटने इतकं सुंदर स्वच्छ होतं ना, मला खूप आवडतं हे. <laughs> आणि इंडियामध्ये पण मी हेच वापरायची, इंडियामध्ये पण मिळतं, 3चं पॅकेट मिळतं, हो की नाही, असा चौकोन असतो अशा पद्धतीचं, हो ना. <laughs> आणि ह्या साईडने असं असतं, ते छान आहे, अगदी सॉफ्ट, बघितलं छान क्लीन होतं. तर यानेच मी हे आतमधलं पण पुसून घेतलेलं आहे. तर असं हे पुसायचं छान मस्तपैकी, एकदम मस्त होतं. हे पण पुसायचं सगळं वरचं वगैरे छान, 8 ते 10 दिवसात जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं. तर आता चला, मी हे आणलेले आहेत भांडे, हे वाळलेत छान. तर आपण ही साईडची लावून घेऊयात आधी. तर हे बघा, या ठिकाणी या खाचा आहेत, तर या ठिकाणी असं बसला ताबडतोब, वेळ नाही लागत याला. हे बघा, लगेच फिक्स झालं. याला असं बसवायचं आहे. आणि हा ड्रॉवर आहे हा, हे बघा असा हा बसवला आहे. हे ग्लासेस, या ग्लासेस इथे छान सोय केली आहे, म्हणजे तुम्हाला खाचा दिलेत, दिसतंय का तुम्हाला? तर ते लावायचे. जरा जवळ घेऊ का म्हणजे तुम्हाला दिसेल का? हे बघा, या ठिकाणी ह्या खाचा दिलेत, हो ना, या असं दिलेत, त्यानुसार मग तुम्ही हे फिट करायचं असतं. तर मी आता ही पहिल्या ह्याच्यात घालते, माझं हे पहिल्या ह्याच्यात होतं. हे बघा अशा पद्धतीने. दुसरी ग्लास आहे, इथे आपण खाली थोडी लावूया.
खूपच जड आहेत. तर अशा पद्धतीने 3 कप्पे तुम्ही करू शकतात. हा एक कप्पा झाला, हा एक आणि हा एक. आणि इथे दुधाच्या कॅन आहेत, खूप मोठे असतात. आपण हे असं मांडलं, हे बघा, ही ग्लास मात्र वेगळे. हे बघा, तुम्ही याची हाफ पण करू शकता. तर हे आपण आता इकडे अटकवणार आहोत. माझी या ठिकाणी असायची, माझं कसं लावलेलं आहे असं मी तुम्हाला दाखवते. तर हे असं, तर हा इतका मोठा कप्पा होतो, हो ना. आणि तुम्हाला पाहिजे तर हा तुम्ही पुढे सरकवा आणि असं मागे सरकवायचं, म्हणजे एवढं मोठं तुम्हाला स्पेस मिळते. आणि ही आपण इथे लावली. चला, मी थोडी खाली लावली, तर सेम लेवलला पण तुम्ही लावू शकता आणि थोडी खाली लावू शकता. तर असं आहे. आणि हा कप्पा तुम्ही असं ओढून घेऊ शकता. तर असं हे आहे, कळालं? पाहिजे तर तुम्ही अजून खाली घेऊ शकता, पण इथल्या त्या दुधाचे कॅन असतात त्या खूप हायटेड असतात, त्यामुळे जागा ही तुम्हाला जास्त ठेवावी लागते. तुमच्या पद्धतीने तुम्हाला पाहिजे तसं ॲडजस्ट करू शकता. हे या ठिकाणी मोठी ट्यूबलाईट आहे, या साईडला पण ट्यूबलाईट आहे. आता फ्रिज चालू नसल्यामुळे कनेक्शनच काढून घेतलेलं आहे, बंदच केलं आहे. गराजमध्ये असतं सगळं सिस्टीम स्विचची. तर हे बघा, या ठिकाणी हा कप्पा आहे, तुम्हाला जवळून दाखवू का? हे बघा, तर या ठिकाणी ह्या ग्लासेस लावलेत आपण आणि हे मोठे मोठे ड्रॉवर आहेत. हे बघा, दिसले? आणि हा खाली ड्रॉवर आहे मोठा सिंगल. आणि अजून एक गंमत दाखवायची तुम्हाला या फ्रीजची. तर 3 डोअरचं हे फ्रीज आहे आमचं. चला आपण आता हे भांडं लावून घेऊया. हे बघा, हे अशा पद्धतीने याच्यात कोचायचं आहे. तसंच हे सुद्धा.
आणि हा सगळ्यात मोठा आहे, दिसला का? तर मी तुम्हाला जवळून दाखवू का कशी सोय आहे ती. हे बघा, आता इथे सुद्धा कसं आहे, हे असं काढायचं आहे आणि याच्यात हे माझ्या एका हातात ड्रॉवर आहे, मी एका हाताने बसू दे. हे बघा असं हे. आणि हा खालचा आहे, मोठा आहे कप्पा, तर हा इथे हे बघा अशा पद्धतीने. आणि एकदम क्यूट असा हा एक इथे पण आहे, एकदम क्यूट. हे बघा अगदी छोटूसा आहे हा. तर 1 2 3 4 या ठिकाणी कप्पे आहेत आणि इकडे पण. आता हे पण आपण बसवूया. तर या ठिकाणी असं बसवायचं. तर कसं वाटलं तुम्हाला हा तिसरा डोअर? छान आहे ना? मला तर खूपच आवडलेलं आहे फ्रिज, खूपच सुंदर, इतकी स्पेस आहे खूपच. माझं तर म्हणजे अर्धा संसार यातच होता असं म्हटलं तरी चालेल. आणि तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल सामान फ्रीजमधलं काढलेलं, तरी पण ते मी तुम्हाला थोडंसं दाखवलं आहे बॉक्सेसमध्ये. आणि हे आणि अजून काय काय होतं. या ठिकाणी पाण्याची सोय आहे, फिल्टर वॉटर यातनं येतं. आणि या ठिकाणी चित्र आहे, दिसतंय तुम्हाला असं क्यूब. तर या ठिकाणी आईस पडतो. या ठिकाणी सगळं लिहिलेलं आहे त्यांनी, cube crush, refrigerator, freezer, fresh air filter, ice plus energy saving light, water filter, alarm lock असं बरंच दिलेलं आहे. तर पुन्हा एकदा दाखवतो, हे बघा. आता हे सगळे कप्पे लावून झाल्यानंतर आणि आता हे बघा, हे आतून पण ओपन होतं. तुम्हाला जर यातल्या वस्तू काढायच्यात आणि तुम्ही ऑलरेडी ओपन केले फ्रिज आणि तुम्हाला यातली पण वस्तू पाहिजे तर तुम्ही आतून सुद्धा काढू शकता. हे असं आहे आणि हे असं भयंकर मोठं आहे हो ना.
तर आता हे आपण ओपनच ठेवूया आणि मी तुम्हाला तर आपण आता खालचं बघूया. हे असं आहे, या ठिकाणी हा कप्पा आहे, दिसला? ड्रॉवर आहे, जवळून दाखवू का? हां, आता दिसेल. तर हा एक ड्रॉवर आहे आणि या ठिकाणी एक ड्रॉवर आहे, खूप मोठा आहे. हे बघा, एक बिल्लास दिसलं, एक बिल्लासची साईज आहे खोलवर. आणि हा छोटा आहे, हा 4 बोटं मावतील एवढा आहे, 4 बोटं असे बसतील एवढी हाईट आहे. तर हा मस्त आहे, खूप आवडतो, ते पण छान आहे. अच्छा, हे बघा, त्याच्या आतमध्ये असं आहे, दिसलं? तर या ठिकाणी मध्ये ही दिलेली आहे, तुम्ही सरकू शकता. हे बघा, लहान मोठं कप्पा तुम्ही करू शकता. आणि या ठिकाणी हे बघा, हा बॉक्स आहे. तर हे मोठं आहे, अगदी मोठं आहे दिस. तर हा जो आहे फ्रीजचा भाग आहे आणि खालचा जो आहे हा मोठा ड्रॉवर खूपच मोठा आहे. हा फ्रीझरचा आहे. तर फ्रोझन वस्तू ज्या असतात त्या यात ठेवता येतात. तर बटर वगैरे खूप मोठा आहे फ्रीझरचा सेक्शन. कसं वाटलं तुम्हाला हा माझा फ्रीज? हा आहे फ्रीजचा भाग आणि हा आहे फ्रीझरचा भाग. हा एवढा मोठा कप्पा, त्याच्यातले मी तुम्हाला कप्पे दाखवलेच. तर आता हा फ्रीज जाणार आहे कचऱ्यात. खूपच वाईट वाटतंय, पण काय अमेरिकेमध्ये ऑप्शनच नसतं, नवीनच घ्यावं लागतं आपल्याला सगळं काही. नाही तर इंडियामध्ये कसं असतं, जुना फ्रीज देऊन नवीन फ्रीज घेतात आणि त्याची थोडीफार प्राईस लावली जाते. तसं इथे काही प्रकार नाही आहे. ओके, आता आमचा नवीन फ्रीज येईल, ते या ठिकाणी ठेवून जातील आणि हा फ्रीज जो आहे तो गराजमध्ये ठेवला जाईल, जिथे कार पार्किंग आम्ही करतो तिथे ते ठेवतील. तर एंड ऑफ मंथला कचऱ्याची ट्रक येईल.
तर मोठी कचऱ्याची ट्रक येईल आणि त्यामधून हे घेऊन जातील. तर तुमचं वॉशिंग मशीन, ड्रायर किंवा तुमचं डिशवॉशर असल्या ज्या वस्तू असतात त्या खराब झाल्या की त्याच्यासाठी एक सेपरेट कचरा गाडी येते मोठी, हे सामान घेऊन जाते. तर वाईट तर खूप वाटलं मला, पण आता काय करणार. तर आता झाले 5-6 दिवस झाले आणि आम्ही मग बाहेरून बर्फ आणतोय, म्हणजे लगेचच येणार होता, पण मी सांगितलं अक्षय तृतीया येतेच आहे, कारण इथे ना खराब झालं की लगेच आम्ही वस्तू घेऊन येत असतो. इथे काही मुहूर्त वगैरे आपण बघत नाही कधीच, आणि कार पण आपण पाहिजे तेव्हा बाय करतो. सगळ्या वस्तू म्हणजे इथे गरजेचेच असतात तेव्हाच बाय करावे लागतात, त्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही. तर <laughs> पण आम्ही आता काढतोय आणि अजून 4-5 अजून आणि अक्षय तृतीयेपर्यंत आम्ही काढणार 4-5 दिवस अजून. तर म्हटलं चालतंय आपलं. आमच्याकडे कूलर आहेत 2, आईस बॅग घेऊन येतोय आणि इथे ग्रॉसरी स्टोअर जवळच आहे. भाजी रोज ताजी ताजी घेऊन यायची, फक्त दुधाचाच प्रश्न, दूध वगैरे ठेवायचं असेल ते त्यात ठेवू शकतो. आणि बाकीचं मग आपण चीज वगैरे आणायचं नाही 7-8 दिवस. आणि आता दूध पण असं आणलं आहे, तुम्हाला दाखवते, ते म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचं कामच नाही, <laughs> तुम्ही ते बाहेर ठेवू शकता. असं दूध आणलंय आता धीरजने.
$12.
ते बघा नील आता पितोय, नील आलाय ना स्कूलमधून. खूप आवडीचा फ्रीज होता, पण आता असा फ्रीज नाही मिळत. आम्ही बघितला आणि 10 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी ना, नवीन नवीन मॉडेल येत असतात. तर कसं वाटलं तुम्हाला हा माझा Refrigerator Fridge नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना पण अमेरिकेमधील रेफ्रिजरेटर कसं असतं ते बघायला मिळेल. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच अमेरिकेमधील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या सिटीमधून पाहत आहात तेही मला नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.